नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज चाललो आम्ही हॉस्पिटलमध्ये. हे पा कॅम्पचं मंदिर आहे आमच्या. मला लकीली आली लय भयंकर ताप, एकशे दोनच्या वर ताप होती आहे ना. एवढा तापीतनी बी म्हणे मी गाडी चालवतो म्हणे, तू काही चालू नको कारण भयंकर ट्रॅफिक राहते म्हणे हैदराबादमध्ये. तर हे पहा आमच्या कॅम्पमध्ये ना काहीतरी प्रोग्राम आहे वाटते, कोणी मोठा डी आय जी वगैरे आय जी वगैरे कोणी येऊ राहिलं तर म्हणून कॅम्प थोडासा आणखीन चांगला स्वच्छ केला, मस्त रंगीबिरंगी केला, जिकडे नाही तिकडे मस्त कलर वगैरे वगैरे दिले. तर आम्ही पोचलो आता हॉस्पिटलमध्ये. मग पोराले ना भयंकर चक्कर वगैरे येत जात, संताप आली होती. डॉक्टरनं चेक केलं तर एकशे दोनच्या वर ताप, एकशे तीन ताप समजा. आणि काय साहेब नाहीत बा घरी, आणि काय मग हातपाय लकलक कापत जात. तर डॉक्टर म्हणे बा लय सारी ताप आहे, याला ना सलाईन लावावं लागते. मग या पोरीनं सलाईन लावणं चालू केलं. आणि या पोरी नवशिक्या होत्या बिचाऱ्या, नवशिक्या होत्या, कुकळल्या कुकळे सलाईन लावलं ना, नस दिशेत यायले नाही काही नाही. म्हटलं बिचाऱ्या हो राहू द्या, तुम्हाला काही येत नसेल तर डॉक्टरला बोला, नाही नाही म्हणे हम कर देंगे. मग काय करत बसल्या कुकळल्या कुकळे बुवा ते सुई टोचत जात है ना. म्हटलं बाई कायच करावं आता या पोरीचं. मग इकून तिकून केला हात तो, म्हणे नाही नाही म्हणे यानं म्हणे जेवण नाही केलं म्हणून म्हणे ते नस काही दिसून नाही राहिली असं तसं. अहो म्हणलं बिचाऱ्या तुलेच नाही जमून राहिलं ते सांगणं. मग इकून तिकून केली बुवा ते नस सापडली दुसऱ्या हातात, त्यानं लावून दिला. आता बघू शकता पहिले ह्या पहा या हातात काही हे केलं नाही, सुया घालू घालू रक्त काढून टाकला, मग लावली दुसऱ्या हातात, झोपला आता म्हणलं. तर मित्रांनो ना लय अवघड लाईफ असते बरं फौजीवाल्याची. हे पहा साहेब ना पाच दिवस झाले बाहेर आहेत आणि त्याच्यातनी मला केलेली ताप. मग काय माझ्या हातपाय लक लक कापत जात. पण म्हणलं असं करून काही चालत नाही, लेकराला दवाखान्यात न्यायला लागेन बापा. लेकराचं असलं ना तर भयंकर टेन्शन येते, असं वाटते ना आपल्याला झालं पाहिजे पण लेकरं चांगले राहिले पाहिजे. तर झाली बा अर्धा पाऊण तास लागला सलाईन व्हायसाठी, सलाईन वगैरे काढली, मेडिकल बी घेतलं. आता थोडासा चेहरा त्याचा व्यवस्थित दिसू राहिला आहे ना, नाहीतर ताप अशी होती ना, संताप होती. मग निघालो आता आम्ही घरी, चांगलेच वाजले होते, पावणे आठ निघा वाजले होते, निघालो आता घरी. मग जाता जाता मी म्हटलं चला काही ॲपल वगैरे घेऊ, काही चिक्कू वगैरे घेऊ म्हटलं, तर फ्रूट्स वगैरे घेतले आणि निघालो मग आम्ही घराच्या इकडे. तर अशी असते आमची फौजवाल्याची लाईफ. लोकायले असं वाटते अरे बापा फौजवाल्याच्या बायकाची काय मजेच मजे येईल. अरे बाबा तसं नसते, फौजीवाल्याच्या बायकाले ना सगळं सांभाळा लागत असते आहे की नाही. तर मित्रांनो इकून तिकून पोचलो आम्ही कॅम्पमध्ये. हे आमच्या कॅम्पचं मंदिर आहे पहा, रात्री मस्त कॅम्पचं मंदिर मस्त लखलख दिसून राहिलं. तर मी म्हटलं चाल आता मस्त नारळ पाणी पाजतो म्हटलं. तो म्हणे मी काही पेत नाही. मी म्हटलं चाल पे, नारळ पाणी पेलं ना ताकद येते. तर म्हणून मग मी आली इकडे आमच्या कॅन्टीन एरियामध्ये. तर ती म मस्त नारळ वगैरे भेटते, पाणीपुरी भेटते. तर मी म्हटलं चला नारळ पाणी पाजतो म्हटलं लकीली. आणि हे पोरगी ना बुजाळली होती. तिला असं वाटलं की मीच तिची मम्मी आहो का. मी म्हटलं नाही हो बाई, मी काही तुझी मम्मी नाही. ते तिची मम्मी तिकडे होती. तर मग आता नारळ पाणी घेतलं. मग आला मला हॅप्पी, मला हॅप्पी एकटाच होता घरी. आला मग कोचिंगवरून, त्याला दिसलो आम्ही, अरे माझी मम्मी इकडे आहे. तर मग आला, मग हॅप्पी आला, हॅप्पीले नारळ पाणी पाजलं, मी बी पेली. आणि लकी म्हणे मम्मा मी घरी पेतो म्हणे, मी इथं काही पेत नाही. म्हटलं चाल मग पार्सल घेतलं मग त्यासाठी. मग काय पाणीपुरी खायची झाली बुवा इच्छा. मग काय मी म्हटलं चला आता जराशी पाणीपुरी खाऊ. तर वीस वीस रुपयाची पाणीपुरी खाल्ली दोघं मायले का ना. लकी म्हणे मी काही खात नाही म्हणे, तुम्हीच खा. म्हटलं ठीक आहे. मस्त कांदा दिला मग उलचाक आणि मग खात बसली मी पाणीपुरी. चला या मित्रांनो पाणीपुरी खायले. मग इकडे कसं आहे माहिती आहे, पाणीपुरीवाल्याचं कसं आहे, खाऊ न देत तर दुसरं आणून टाकतात. अरे बापा खाऊ द्या ना, तो खायला तर हा इकडे भिजूनच जाते. तर मग इकडून तिकडून खाल्ले मस्त फुगे. मी म्हटलं आरामशीर शांततेत खाऊ द्या. मग लकी म्हणे मी म्हणे मम्मा गन्ना ज्यूस पेतो. मी म्हटलं चाल पे. मग तिघं मायले का ना आम्ही पेला आणि मस्त निघालो आता घराच्या रस्त्यानं. मग हे पा मस्त रांगोळी बिंगोळी काढली बुवा, काहीतरी फंक्शन आहे. मग भेटले मला फॅन, इंस्टाग्रामचे फॅन भेटले. हाय हॅलो केला, नमस्ते आंटी नमस्ते आंटी केलं आणि मग झालं. म्हटलं ठीक आहे. मग आलो घरी. घरी आल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी गेलो आम्ही आमच्या कॅम्पच्या हॉस्पिटलमध्ये. हे आमच्या कॅम्पचं हॉस्पिटल आहे, कारण याचं टेस्ट करायची होती, ब्लड टेस्ट, लय सारे टेस्ट दिल्या होत्या, मलेरिया वगैरे असं तसं मच्छराच्यानं. मग आलो आम्ही इकडे, तर चोरून व्हिडिओ काढला, जास्त काही काढणं अलाउड नाही आहे आमच्या कॅम्पमध्ये आहे ना. तर कसा बी काढला. मग बसलो बा वेट करत, डॉक्टर लोकांचा कधी येते कधी नाही. त्याचा शिक्का पाय होता बा मोठ्या डॉक्टराचा. हां, मग आता शिक्का गिक्का घेतला आणि मग काढलं ब्लड, ब्लड काढलं लकीचं टेस्ट वगैरे दिले. निघालो आता आम्ही घरी. घरी निघाल्यावर ह्या बघू शकता आमच्या कॅम्पचा मस्त परिसर आहे, हॉस्पिटल आहे, मस्त रम्य वातावरण आहे इकडे. तर लकीनं काढली गाडी, निघाला आता दोघं मायले घरी. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असताना अजूनही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया सुंदर व्हिडिओमध्ये. तर पूर्ण आमची फौजीची लाईफ कशी असते काय असते पूर्ण मी मला या चॅनलमध्ये दाखवणार आहोत. तर प्लीज चॅनल सबस्क्राईब जरूर करा.